दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी मौजे पिंपरी बुद्रुक, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील सत्यजित बापूराव थोरात या विद्यार्थ्याने अतिशय गरीब परिस्थितीवर मात करत त्यांची एअर इंडियाच्या इंटरनॅशनल कॅप्टनपदी निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. सत्यजितचे प्राथमिक शिक्षण गावातील शाळेत झाले, तर माध्यमिक शिक्षण नवोदय विद्यालय वसमत येथे झाले. त्यानंतर त्याची बोईंग विमान B737 या इंडियाच्या इंटरनॅशनल कॅप्टनपदी निवड झाली. निवड होणारा सत्यजित हा मराठवाड्यातील एकमेव विद्यार्थी आहे. 26 जानेवारी रोजी शाळेतील शिक्षकांनी व गावकऱ्यांनी त्याचा सत्कार केला. अरुण दिपके, TV7, Hingoli.